नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. राज्यामध्ये लोकसभा निवडणूक हे धुमधडाक्यात साजरे केले जाते आणि फुटजळगाव या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावत असताना आदर्श मतदान केंद्राची निर्मिती करण्यात आली. यामध्ये उन्हापासून संरक्षण करण्यासाठी मंडप तर आहेच, RO system असेल, आरोग्य विभाग असेल किंवा हिरकणी कक्ष असेल, ही हिरकणी कक्षाची सुद्धा उभारणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी बघितलं तर स्प्रिंकलर कशा पद्धतीने पाणी मारत आहे, त्यामुळं अंगावरती जे पाणी पडतंय त्यामुळं उन्हापासून थोडं का होईना पण संरक्षण मिळतंय. त्याचबरोबर सेल्फी पॉईंट या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आत येताना गुलाब पुष्प देऊन आपलं स्वागत मतदाराचं केलं जातंय. असा आगळा वेगळा उपक्रम या फुटजळगावामध्ये केला जातोय. त्याचबरोबर दिव्यांग असतील, या दिव्यांग आपल्या गाडीतून येतात, परंतु मतदान केंद्रापासून त्यांना नेण्यासाठी व्हीलचेअरचा उपयोग केला जातोय आणि इथले अधिकारी, आरोग्य विभाग जे असेल त्या दिव्यांग व्यक्तीला आतमध्ये नेण्यासाठी मदत करत आहेत. सोबत या फुटजळगावच्या सरपंच आहेत. ताई, काय सांगाल की आपण मतदान केंद्रावरती जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी सुखसुविधा करण्यात आलेली आहे?
माझे नाव शोभा बापू पवार, सरपंच फुटजळगाव. मला जेवढ्या शासनानं मतदानासाठी ज्या हिरकणी कक्ष दिले तेवढे तेवढे आम्ही सुविधा केलेल्या आहेत. आणि ह्या गावचे 100% तरी म्हणजे मतदान होईल.
हिरकणी कक्षाबरोबर अजून काय काय सुविधा दिल्यात?
पाण्याची, थंड पाण्याची सोय केलेली आहे, आरोग्याची सोय केली आहे, व्हीलचेअर, करण्यात आलेल्या आहेत.
म्हणजे सगळ्या सुविधा करण्यात आलेल्या आहेत. काय वाटतं साधारण या आपल्या गावामध्ये एक तुम्ही सरपंच आहात आणि इथल्या सुख सुविधा ज्या आहेत दिलेल्या आहेत, ह्याच्या आधी कधी अशा सुविधा देण्यात आल्या होत्या का?
अशा काही दिल्या, मतदान झालेत पण एवढ्या सुविधा नव्हत्या ह्या वर्षी, पण आता ह्या वर्षी खूप सुविधा झाल्या हिरकणीत,
त्याच्यामुळं
मतदान वाढेल.
वाढेल. फुटजळगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील मतदान कक्ष, आदर्श मतदान केंद्र आलेल्या सर्व मतदाराचं आपण स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. एंट्री आतमध्ये, आउट बाहेर असे एंट्री केलेले आहे. बरेचशा सुखसुविधा या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि एक आदर्श गाव मतदान केंद्राची रचना करण्यात आलेली आहे. समीर शेख ग्रामसेवक आहेत.
नमस्ते, मी ग्रामसेवक समीर शेख. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेनुसार आणि गट विकास अधिकारी यांच्या सूचनेनुसार आम्ही नागरिकांना आरओचे थंड पाणी आणि ORSचे पाणी, तसेच उन्हाळ्याची जास्त तीव्रता असल्यामुळे या ठिकाणी आम्ही शावरची आणि सुविधा केलेली आहे. त्याच्यामुळे टेम्परेचर थोडं कमी होईल आणि नागरिक दुपारच्या सुद्धा उन्हाच्या टायमाला येऊन मतदान करतील. तसेच या ठिकाणी सेल्फी पॉईंट ही केलेला आहे. सध्या युवकांचा सेल्फीवर जास्त भर असतो, त्यांचे अपेक्षा म्हणजे नेटवर्कवरती जास्त त्यांना टाकता येईल त्यांना सोशल मीडियावरती.
ठीक आहे.
हिरकणी कक्ष.
आणि हिरकणी कक्ष सुद्धा आपण स्थापन केलेला आहे आणि आरोग्य विभाग आहे. तसेच अपंगांसाठी व्हीलचेअर पण सुविधा उपलब्ध आहे.
अशा सुविधा केलेल्या आहेत.
अशा सुविधाही केलेल्या आहेत सगळ्या.
तर सध्या जर पाहिलं तर खरं तर एकच उद्देश आहे की मतदान जे आहे ते लोकसभेला कमी प्रमाणात होलं जातं, 50, 40, 60% आसपास होतं. परंतु या फुटजळ गावाचा आणि या ग्रामस्थांचा एकच विचार आहे की मतदान हे उत्स्फूर्तपणे, शांततेनं आणि चांगल्या पद्धतीनं मतदान व्हावं आणि उत्स्फूर्तपणे नागरिकांनी पण यावं, अशी सुखसुविधा या ठिकाणी जे आहे ते करण्यात आलेलं आहे. खरंच आदर्श मतदान केंद्र जे आहे क्रमांक 43 असं हे ग्रामस्थांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं जर आपण जर बघितलं तर सर्व सुखसुविधानं असणारं हे मतदान केंद्र आहे. दादा, मतदान केलं का?
हो.
हा, काय वाटलं साधारण इथं सगळं पाण्याची व्यवस्था केलेली आहे?
हो, बेस्ट.
काय वाटलं मतदान करताना?
समाधान वाटलं.
पहिल्यांदाच आम्ही मतदान केलंय का, म्हणजे असं सुखसुविधामध्ये?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच केलं. काय वाटलं साधारण एक?
चांगलं वाटलं, अभिमान वाटलं.
अभिमान वाटला. जाताना सुद्धा गार वाटला?
हा, ओके.
त्या पाणी आहे पिण्याचं, प्यालात का?
पिऊन घरनं पिऊन आले आता.
घरनंच पिऊन आला. म्हणजे सुखसुविधा चांगल्या केल्या, यामुळे तुम्हाला चांगलं वाटतंय.
ओके. हा.
तर अशा सुद्धा सुखसुविधा आहेत त्या गावामध्ये खरं तर होण्याची गरज आहे, कारण सुखसुविधा एकीकडे टेम्परेचर भयंकर आहे, त्यातून आज जाताना सुद्धा या ठिकाणी बराचसा थंडावा मिळतोय. दादा, काय सांगाल, हे आदर्श मतदान केंद्र जे आहे हे संकल्पना कोणाची होती आणि काय वाटलं?
ही शासनाची संकल्पना आहे आणि अतिशय चांगलं काम या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतच्या आणि पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि आता यावेळेस मतदान करताना आम्हाला सुद्धा थंड हवेत इतक्या उष्णतेत सुद्धा अतिशय चांगलं वाटलं आणि त्यामुळं मतदान करताना आम्हाला फार आनंद झाला.
आनंद झाला. नमस्कार, काय सांगितलं, मतदान केलं का?
मतदान करून आलो.
काय वाटलं साधारण एक साईडला तुषार ठिबक आहे, गार अंगावरती झालं, ते आत गेल्यानंतर सुखसुविधा केल्या, ते मला वाटतं महाराष्ट्रात पहिल्यांदाच केलं असेल काय?
लोकशाहीमध्ये निवडणुका ह्या उत्सव असतात आणि तो उत्सव आपण राष्ट्रीय उत्सव म्हणून साजरा केला पाहिजे. माझं गाव फुटजळगाव नेहमीच सगळ्या या राष्ट्रीय कामामध्ये अग्रेसर असते. आज ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊन हे खूप चांगला आदर्श बूथ तयार केलेला आहे आणि त्यामध्ये नागरिकांना खूप चांगल्या सुविधा केलेल्या आहेत. पिण्याचं पाणी, जाताना थंड हव्याचं ठिकाणी ह्या ठिकाणी सोय केलेली आहे. तर माझं आव्हान आहे की आम्ही मतदान केले, जास्तीत जास्त आपणही सगळ्यांनी मतदान करावं आणि या माढा लोकसभा निवडणुकीमध्ये सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी करून राष्ट्रीय कर्तव्य बजावावी, माझी या ठिकाणी विनंती आहे आणि आव्हान आहे.
ठीक. तर अशा पद्धतीने पाहिलं तर खरं तर इथपर्यंत पाणी जे आहे ते अंगावरती येत आहे आणि खरंच एक फील चांगल्या प्रकारे होतं, जेणेकरून थोडासा का पण असा दिलासा या ठिकाणी वाटतोय. बाबा, मतदान केलं का?
केलं.
काय वाटलं साधारण जाताना इथं पाण्याची सोय केलेली आहे, वरून अंगावर पाणी पडतंय, सुखसुविधा भरपूर दिलेल्या आहेत, काय वाटलं?
चांगलं वाटतंय.
त्याच्या आधी कधी झालं होतं का?
नाही नाही, कधीच नाही.
कधीच केलं नाही. मग तुम्हाला उत्स्फूर्तपणे मतदान करू वाटलं?
उत्स्फूर्त वाटतंय.
सुखसुविधा आदर्श गाव आमचं असं निवडण्यात आलेलं आहे. फुटजळगाव छोटंसं गाव आहे, पण सुखसुविधा वगैरे सगळ्या व्यवस्थित आहेत.
प्रथमच या गावामध्ये करण्यात आलं, काय वाटलं?
मी सर्वप्रथम फुटजवळ गाव ग्रामपंचायतीचे आभार मानते या सर्व सुखसुविधा दिल्याबद्दल आणि जास्तीत जास्त लोकांना आवाहन करेन की त्यांनी येऊन मतदान करावे.